और वो जो लाल वाला बटन है उसमें भूकंप लेके आओ या फिर भूचाल, मुझे नहीं पता, बस क्लिक।
स्वागत आहे गाईस तुमच्या आज माझ्या ब्लॉगमध्ये. आणि आज आम्ही एकविरेला चाललो. पाऊस होता म्हणून जरा घरातून नाही बाहेर गाडीतच बसला डायरेक्ट. दाखवतो तुम्हाला कोण कोण चालला. गाईस सगळी चाललो, निघलो आम्ही आता घरशी. आलो इकडं मम्मीला गेला. कट्टर बकासूर फॅन, तुमच्या मावशीचा मुलगा आहे, कट्टर बकासूर फॅन,
माझ्या छोट्या मावशीचा मुलगा बोला. ए साडू उतरा, साडू
कट्टर बकासूर फॅन आहे. आले आमची मम्मी, मम्मी आले.
साडू या इकडं.
मम्मीने पाणी पण आणलं इकडं, हातपाय हातपाय धुवाला.
तुम्ही आता मम्मी
इकडं भाजी घ्यायला आलो बाबा. मला तर सुरमई लागेल आज, नाही वाटतं. चला बघा मोठी आहे पापलेट बिपलेट आहे तिकडं. काय घेतलंय काय माहित नाही. कर्जतला उतरलो आता आम्ही, चहा घ्यायला आलो. चहा पहिला मेन, चहा लागतो. चहा नाही तर ट्रिप भाई माझ्याकडं काहीच नाही. चहा लागतोच भाई पहिले. कुठला हॉटेल? ठाकरे हॉटेलला आलोय, चहा गेला. भाऊ कुठे गेला? एका मस्त वडापाव खाला मी. तो माझा चहा. काका कसं आहे वडापाव? बघा मोबाईलमध्ये घुसलाय अजून, उचलून आणलाय त्याला, पण तो आला नाही चालत. रडायला रडायला लागलाय तो, गाडी पाहिजे त्याला. बघू थांबा आता कुठली गाडी घेतो हा का ह्यो.
तो कुठे गेला?
गाडीसाठी रडतोय बघा.
पहिली गाडी घेऊ का?
दोनशे वीसला एक गाडी, दोनशे वीसला एक गाडी आहे.
धर धर.
ए डोरेमॉन हो त्या कसला कुठे घेते बघा.
दोनशे रुपये.
झाला खुश लगेच गाडी घेऊन दिली तर. लई सेवा करायला लागते, डायरेक्ट शेठ सारखा राहतोय. आपली जिंदगी कशी होती शेठ सारखी. तो
काय नाही
नवीन गाडी घेतली.
शी शी वेंद्यावरच्या मी कधी होती मी कधी भेटली भेंडीची
बोल बोल ना, आम्हाला नवीन गाडी करणार होतो तिची.
काहीतरी बोल.
काय भेंडी?
तुझ्याकडे अजून आहेत का गाड्या?
नाही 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 नाही.
नाही आहेत.
ऍक्टिंग करून दाखव ना, माझ्याकडे दुसऱ्या गाड्या नाही आहेत असं बोल ना. काय तू
फेल आहे तू.
तसा नाही यायचा, तिथूनच बोल, तो बरोबर बनवतो व्हिडिओ.
कोणते द्यायचे गाड्या मला
तू स्कूलला जातो का रे?
नाही.
तुला नाही जायचं.
जातो पण मला आता सुट्टी पडली सर.
जातो
तुझं मुठे कुठे आहेत मुठे?
आहेत घरी.
काय झालं, एक पळून गेला का?
हा.
कसा काय गेला?
माहिती ना, उडी मारली अरे.
किती आहेत मग आता?
सहा.
सहा मध्ये तुझा फेवरेट कुठला आहे?
तिकडे बघून बोल ना.
तू नाव बिव नाही टाकला त्याला?
नाही.
नाव द्यायचं ना त्याला.
भेंडी.
चपाती नाव देतो मला मी.
चारा.
तुला माहिती आहे का चपाती नाव कोणचा होता?
हा हा
कोणचा होता?
चपाती बोला. काका बैलाचं नाव होतं बोला,
हा चपाती समजला. हा
आमच्या बैलाचं नाव होता.
काकांच्या बैलाचं नाव होतं सांग.
समजलं मला.
काय समजलं तुला?
चपाती काकांच्या
तुला माहिती आहे
तो खूप पळाचा मला.
का? आता बघा अख्खा घाट चढायला लावला. अजून लय मोठा आहे घाट. अयो बा, ॲटिट्यूड बॉय, सिग्मा बॉय. अरे झोपड्या बिपड्या तिकडं बेकार सीन आहे.
एर्टिगा गाडी घ्यायची तर एर्टिगाच, नाही तर नाही.
अयो, अरे बापा बाबा, रास रास भारी आहे.
आता ही अशी अशी आपण आता आठ नऊ निघलो तर कशी काय जाणार या गाडीत? परफेक्ट. हिच्यात काय चौकात जमणार ते.
झाडा बिडा सुकलेली आहे. डोंगरा बिंगरा बघा. घाट चढायला लावला आम्ही, घाट चढायला लावला.
अगं येईल तर येईल ना.
अरे कुठला वानर उभा राहिल्यावरती. आता आम्ही घाटावाला, आम्ही घाट चढायला लावलाय. बघा मंदिर आला इकडं, देवाचं मंदिर आलंय
तेरी सपने ऑटो पे तेरा नाम
बघा. पाया पडायला उतरतो इकडं मंदिरात.
आहे गुजरती नहीं रात.
हा बघा मंदिर. त्या वानरा बिंडरा दिसतील आता. माकड आहे बघा, माकड बसले इथे.
कुठं?
बाबूचा फ्रेंड माकड
हे नाही मम्मी, कुठे आहे?
गेला तो.
पाट्या बघितलं तरी पण.
आ, तू ध्यान रख तेरे फ्रेंड्स को देखने के लिए. बाबूचे फ्रेंड आहे तिकडे.
उद्या मंकी बघ.
वंदे मातरम चालले ट्रेन बघा. इकडं फोटोशूटला थांबणार आहे वाटतं यार. आता बघूया, थांबू द्या, काय गरज नाही पडलंय आपल्याला.
अरे कुठं कुठं होतं? त्यांची मग पोरा पण छोटी.
ती पण छोटी, त्यांची पोरा पण छोटी. कशी काय रे चोम्या.
मग इथं
वा घाट, पूर्ण घाट आहे इकडं. तो बघ फ्रेंड मंकी बघ असा लोधे आहे.
काय बुवा होतो.
कोणत्या ड्रॉइंग बिंग काढलं बाबा, बेकार नाही. इथं उंट चालवलाय बघा,
आज तुझा तू पण तुझ्या त्याच्यासारखी दिसतो सुपर.
उंट
तू पण तू पण सेम आहे.
बघा, उंट चालवलाय इकडं वरती. आलो इकडे एक वेळेला बघा आतमध्ये डायरेक्ट वरती चाललोय आता आम्ही. चला वरती आता, चला वरती आता. तर इथून वरती नंतर बघू, आलो तर येऊ नंतर खाली, पण आता पहिले वरती जाऊ. इथं गर्दी लय हवं, एकविरा आहे म्हणजे लईच गर्दी बाबा. मी इकडं आणि आत्ताच झोपून उठलो मी आणि आलो इकडे एकविराला बाबा. आत्ताच आले ना बाबा, बाबा गर्दी इकडं, त्रास गर्दी. वर बसलो आता आणि इकडं सर्व काटा बिपायला लावलं, शिजवा बिजवायला लावले भाजी. इकडं भाजी बनवायला लावले, इकडं कांदा कापायला लावले ना, भाजी बनवायला लावले. एकटाच फिरणार आहे बाबा अख्खा मार्केट. बघतो काय भेटतो तुम्हाला. रुमाल घ्यायचे, बघू काय भेटतो का इकडं. फिरत आलोय बघा आता, लाईन लागली आता, बघू कधी दर्शन भेटत.
एकदम पद्धतशीर पाया पडलोय आणि आता वरती चाललोय पाया पडला आम्ही. आलो इकडं वरच्या मंदिरात आणि इकडं कुठून वॉटरफॉल आहे बारीकसा. आणि आलोय बाबा वरच्या मंदिरात. आता बघू कसं कितीला दर्शन भेटतंय. इकडं बघा असं डोंगर आणि आता आलोय वरच्या मंदिरात एकविरायचं दर्शन घ्यावं. अख्ख्या लाईनी भरल्या, तिथं जागा तर जागा नाही. एक दोन तास लागतील मला तर वाटतं दर्शन. आणि आताच बाहेर आलो आम्ही. बघू आता पाऊस चालू आलाय, कसा खाली जातो त्या. व्ह्यू बघा एकविरेशी व्ह्यू म्हणजे एकविरेशी एकदम टॉप, सगळा दिसतो खालचा. हे बघा मावा, सगळ्याला डिस्काउंट लावलाय. मी गिरायक आणलं म्हणून आलोय आता खाली वरतून दर्शन घेऊन. पाऊस चालू आला इकडं बघा, आत्ताच खाली आलोय ना. आणि इकडं नजारा बघा मधल्या जागी. हो इकडं वॉटरफॉल आहे छोटा. रिअल कुत्री, रिअल कुत्री आहे.
माझे पैसे जातील.
कितीला आहेत विचार घे.
कितीला आहे?
अडीचशेला भारी आहे घे.
पैसा ना अपने पास.
अरे चांगले ना.
हा इकडं वाढायला लावलंय मटन आणि कोलंबी.
चटई पण कामात नाही. ठीक आहे, मुद्दा मान्य पाहिजे.
बाबू काय बोलतोस?
तुला घे.
हे बघा असं आहे
जास्त नाही लागत त्याला.
का?
सगळं असं आहे.
लागली तर घेईल ती.
अहो तुला.
तर आता आम्ही चाललोय घरी आणि जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
और वो जो लाल वाला बटन है उसमें भूकंप लेके आओ या फिर भूचाल, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।